Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज याच्यासाठी बोललो आहे का आज पंधरा तारखेला वरिष्ठ सर दिवाणी न्यायालय पनवेल येथे सुनावणी होती. त्यावेळी माझे वकील आदरणीय अरविंद चांबले साहेब हे जी आर पाटलांचे वकील आहेत आणि ते तिथंच कायम असतात. तर त्यांना मी खरेदी खत रद्द करण्याकामी एक लाख रुपये दिले होते आणि आता फौजदारी करण्यासाठी पण वीस हजार रुपये देणार होतो. दहा हजार त्यातला हप्ता दिला आहे त्यांना मी. पण त्यांनीसुद्धा आता मला असं त्यांनी केलं का मला त्यांच्यावरनं पण विश्वास उडाला आहे. कारण सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी सदर खरेदी खताची दस्त, चुकीचा आकारफोड, वाटणीपत्राचा नकाशा हे संपूर्ण कागदपत्रे मिळावेत म्हणून, चार गोष्टी मिळावेत म्हणून अर्ज केलेला आहे. तरी ते काय काय काल काय बोलतात मला, गोंधळी आपण त्यांच्याकडे आज खरेदी खताचे दस्त मागण्यासाठी हे करू. मी सांगा, हो सामले साहेब, अरे पाच महिने उलटूनही ते कागदपत्रे देत नाही, त्यांचा वकील हजर राहत नाही. तुम्ही त्यांना हे करा ना, त्यांच्याशी आर्ग्युमेंट करा हो तुम्ही का येत नाही, आम्ही मागितलेले कागदपत्र का देत नाही, आणि आता परत तोच खरेदी खताची दस्त परत मागता. म्हणजे असा तुम्ही येईल शेतकऱ्याला फसवता. का शेतकरी असा नुसते तारखा तारीख पे तारीख तारीख पे तारीख करून म्हातारा होईल, मी होईन म्हातारा, माझा पोरगा होईल, तरी पण त्या केसचा निकाल नाही लागणार आणि तुम्ही पैसे कमीत राहाल. अरे बरं त्यांच्याशी हे करा तर बोलता आता हे वकील हे करायच्या मार्गावर आहेत, सॉरी जज ए आर गुंदान साहेब. मी म्हणालो, त्यांचा काय संबंध आहे, पण आपण डॉक्युमेंट आपले देऊ ना. सदर एकोणतीस पानांचं खोटं अफिडेविट मिळणार आहे ते डॉक्युमेंट द्या त्यांना, का बा ते का मिळत नाही. आणि ते सन्माननीय नयू नयोमी मॅ मॅडम जज यांनी मला सांगितलेलं आहे का एकोणतीस पानांचं झालेलं आहे, पण ते तुमचेच वकील सन्माननीय संतोष म्हात्रे साहेब यांनी ते घेऊन गेलेले आहेत. हे कोणी सांगितलं मला, जो आता अधीक्षक जेलमध्ये, कुठल्या जेलमध्ये, तळोजा जेलमध्ये हवा खाता येतो, कारण त्यांनी काका श्री परशुराम सीताराम गोंधळी हे हजर नसताना एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीच्या अपीट रोजीच्या प्रतिज्ञापत्रावर सही केलेली आहे. कारण का ते त्यांनी का केलेलं आहे का आमच्या जमिनीत एक गुंठा वरकसत नाही, आमची दोघांची जमीन एकोणीस पॉईंट पस्तीस पस्तीस गुंठे, पण काकांच्या उत्तरेकडील भागात पान नंबर चार पंधरा रजिस्टर वाटणीपत्र क्षेत्र दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार पान चार पंधरावर त्यांचं ते आहे क्षेत्र, आणि माझं पाच पंधरावर, माझं काय आहे अठरा पॉईंट सत्तर, आणि एक गुंठा वरकस हा मी सन्मान आपला आदरणीय वकील आहेत आपले हे आता हा पत्रकार सागर राजे, त्याच्या अगोदर हे पण होते दोंडे दोंडे, त्या सगळ्यांना नेऊन अनिल पाटील साहेब होते, त्यांना सगळ्यांना सांगितलं की साहेब बघा तुम्ही स्वतः या, मी यांना या मोजणी करून काही देणार नाही. कॉरिडॉर महामार्गाची मोजणी होती. अनिल पाटील साहेबांना प्रकरण माहीत आहे. तर बघा, तर ते हा वकिलांकडे पुढचा निर्णय मी सन्माननीय प्रकल्पग्रस्त नैना प्रकल्पग्रस्तांचे नेते अनिलजी ढवले साहेब व शेखरजी शेलके साहेब यांना मी फोन केला.
वकिलांबाबत आपण पुढचा निर्णय काय घेणार आहे?
तसेच मनसेचे तालुका अध्यक्ष रामदासजी पाटील यांना सुद्धा फोन केला का मला तुम्ही वकील चांगला द्या, हा वकील माझा मॅनेज करतो, कारण हा वकील मॅनेज झालेलाच आहे. कारण त्याने पाच महिने तुम्हाला काय आठवण नाही का बरं, तुम्ही परत खरेदी खताची दस्त मागता तर तुम्हाला मी काढून टाकत आहे बरं. आता तुमच्या जागी नवीन दमाचा सनी देओल स्टाईल थर कापतात त्या सनी देओलला, पिक्चरमध्ये बघतो ना आपण कसं काम करतो तो, असा नवीन दमाचा वकील अनिलजी ढवले साहेब, शेखरजी शेलके साहेब आणि रामदासजी पाटील साहेब मनसेचा अध्यक्ष हे मला देणार आहेत. भले तिघांनी कुठला चांगला वकील द्या, तो मॅनेज व्हायला पाहिजे, कारण तो मॅनेज झाला तर त्याला मी पकडतो, मी मी माहिती वेळी आलाच ना पाहिजे. कारण हे बघा, खोटा ॲफिडेविट करणारा हा संतोष म्हात्रे हे आमचे नातेवाईक आहेत.
नवीन वकिलाबरोबर पुढील सुनावणी कधी असेल?
आता दहा जूनला ते नवीन त्यांची एंट्रीज होणार आहे. आणि आज आहे ना सन्माननीय उपजिल्हाधिकारी श्री दत्तात्रेय नवले साहेब यांच्या कोर्टात सुनावणी होती. तिथं माझे काका आले होते, सन्माननीय काकांचा मुलगा प्रल्हाद परशुराम गोंधळी हा आला होता. आज काही सुनील नव्हता आला. तर त्यांना सांगितलं मी, काका परत तू एकच सांग मला, तू सांगतो माझ्या नावाने सातबारा आहे, अरे तो सातबारा माझ्या नावाचा आहे, तुझी जमीनच ना तुला राहिली, तुला जमीनच ना राहिली आता, तुझी जमीन सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कर्स पॉईंट सिक्स फाय पोट करावा हे रजिस्टर वाटणी पत्राचे क्षेत्र श्री विक्रांत गिरी संस्थाच्या नावावर झालेलं आहे. आणि हे तुम्हाला दोन वर्ष अर्ज सह्या दिलेल्या आहेत, टाईप अर्ज, हां, आणि त्यांच्याकडे मी फाईल दिली होती अगोदर, काही फाईल बघा एक महिना था थांबा बघा सगळे आणि मग मला सह्या द्या. त्यावेळी जय शिवराव न्यूजची ती सन्माननीय थांबा
पूजा चव्हाण.
पूजा चव्हाण यांनीच ते दिलं, मला जमीन परत करायला तयार झाली, माझ्याकडे एवढे पैसे नव्हते. तर आता आणि काँग्रेस भवनला जे आर पाटील आदरणीय चांगले जे आर पाटील साहेब अध्यक्षस्थानी असताना हा बाळू सुर्वे सांगतो आम्हाला चाळीस लाख वा व्याज द्यायला पाहिजे. पण हे का मागतात आणि का द्यायला तयार झाले, काय याचं कुठेतरी कर चुकतं, कारण त्यांनी सरकारी कागदपत्रांमध्ये बेकायदा बदल घडवलेला आहे, चुकीचा आकारफोड. हां
अच्छा, आप आपलं प्रकरण दहा जूनला मोठा मोठ्या प्रकरण प्रकरणाची धाव होणार आहे.
हो, दहा जूनला आहे ना नवीन वकीलची एंट्री होणार आहे.
कारण मोठे आता अनिल प्रकल्पग्रस्तांचे नेते शेखरजी शेळके साहेब, अनिलजी ढवले साहेब यांनी बघितलं आहे वकील एक, ते मला देणार आहेत.
ओके.
बस बोललो परशुराम सीताराम गोंडले यांना, बाबा तो सातबारा मी उपोषण केल्यानंतर पनवेल व अलिबाग येथे, कारण तुम्हीच होते, गणेश मंडपाचं उद्घाटन उद्घाटन पण त्यांनीच केलेलं आहे, गणेश पूजन पण त्यांनी केलेलं आहे आणि खोटे ॲफिडेटला ते गेलेच नाही अशी सह्या पण त्यांनी केलेल्या आहेत दोन दोन पानावर. हे त्यांनी केलेलं असताना पण परत का काकाच्या मुलाच्या काकाच्या मुलाची सही नसताना हे त्यांच्या गैरहजेरीत केलेलं एकोणतीस पानांचा ॲफिडेविट मला मिळेलच. आणि त्या काकांना विचारलं मी, सतरा पॉईंट सत्तर हे कोणाचं आहे क्षेत्र, एक गुंठ वर्कर्स, ते बोलतो मला माहीत नाही. असं कसं माहीत नाही, सगळ्यांची चौकशी लागणार त्यांना सांगितलं. हे मला पस्तीस चाळीस लाख माझे संपलेले आहेत आणि माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे याच्यात, मी सोडणार नाही या भल्लाला. आणि कोणाला, या विजय तलेकर, भालेराव, मंडलाधिकारी या यांना सोडणार नाही मी अजिबात, कारण हे गरीब शेतकऱ्याची अशीच फसवणूक करत आहेत. यांना कुठेतरी भेटलो मी बरोबर.